काय बोलायचं तर?
नमस्कार, मी करण लोंढे. आता काल घडलेल्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकाचा निकाल हे एकवीस तारखेला पुढे ढकलला गेलेला आहे. परंतु ह्या निकालावरती आमचा दाट संशय असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ह्या जे काही मतपेट्या आहेत नगरसेवकांच्या आणि नगराध्यक्षाच्या, याच्यामध्ये घोटाळा होऊ शकतो ही शक्यता दाट आहे. त्यामुळे आम्ही स्वतः पक्षाच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी दक्षता म्हणून आम्ही मतदान कक्षाच्या बाहेर स्वतः आम्ही या ठिकाणी पहारा देत आहोत. प्रशासनावरती आणि शासनावरती आणि या ठिकाणच्या सरकारवरती आमचा कुठलाही विश्वास राहिलेला नाही, म्हणून आम्ही स्वतः दक्षता म्हणून या ठिकाणी आज मतकक्षाच्या बाहेर या ठिकाणी पहारा देत आहोत आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या मनामध्ये देखील ह्याच दाट संशय आहे की या ठिकाणी मतपेट्यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या आणि नगरसेवकांच्या पदामध्ये घोटाळा होऊ शकतो. आता मी जे निवडणूक अधिकारी फडसे साहेब यांच्याशी बोललोय, यांचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी मतपेट्या ठेवल्या गेल्या त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आणि त्या ठिकाणी लाईट ही नसणार आहे. त्या ठिकाणी समजा जाळपोळीचा काही प्रकार किंवा लाईटचा स्फोट होऊ शकतो अशी त्यांची म्हणणं आहे. तर त्या ठिकाणी लाईट आणि सीसीटीव्ही फुटेज नाहीत आणि या ठिकाणच्या लाईट ह्या सारख्या बंद चालू होत आहेत, यामुळे हा संशय वाढलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी कसल्याही प्रकारे या ठिकाणचा निकाल बदलू शकते ही दाट शक्यता आमच्या मनात असल्यामुळे आम्ही या ठिकाणी पहारा देत आहोत.